दिवाळीचा सण म्हणजे आनंद, प्रकाश आणि एकत्रतेचं प्रतीक. मात्र या उत्सवाच्या काळात आरोग्याची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दिवाळीच्या उत्साहात असावधानतेमुळे होणाऱ्या जखमा, भाजणे, श्वसनाचे त्रास, अपचन आणि फटाक्यांमुळे होणारे अपघात या घटना वाढताना दिसतात. त्यामुळे सण साजरा करा, पण आरोग्याचं भान ठेवा, असं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी केलं आहे. दिवाळीचा खरा आनंद म्हणजे शरीर, मन आणि समाज या तिघांचंही आरोग्य टिकवणं. फटाक्यांमुळे आनंद मिळतो, पण त्यातून अनेकदा अपघात, भाजणे किंवा डोळ्यांच्या दुखापती होतात. लहान मुलं आणि वृद्धांनी विशेष काळजी घ्यावी. गोड पदार्थांचं अतिसेवन टाळा, कारण सणाचा उत्साह पोटदुखी किंवा मधुमेह वाढवणारा ठरू नये. ठाणे सिव्हिल रुग्णालय प्रशासनाने दिवाळीच्या काळात नागरिकांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. फटाके फोडताना सुरक्षित अंतर ठेवा. डोळ्यात काही गेल्यास घरगुती उपाय न करता त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. धूर व प्रदूषणापासून लहान मुलं आणि अस्थमा रुग्णांना दूर ठेवा. तसंच संतुलित आहार आणि पुरेशी झोप घ्या. प्रत्येक नागरिकाने सण साजरा करताना स्वतःची आणि इतरांची सुरक्षा देखील लक्षात घ्यावी. दिवाळीचा खरा दीप म्हणजे आरोग्याचा प्रकाश. त्यामुळे प्रदूषणमुक्त, अपघातमुक्त आणि आरोग्यदायी दिवाळी साजरी करूया, असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलंय.
ते सुरक्षित राहायला पाहिजे आणि त्याच्यापासून सुरक्षित अंतर पण ठेवायला पाहिजे. महत्त्वाचं याच्यामध्ये जो आपण सांगितलं की दिवाळीला फराळ हा प्रकार आपल्याकडे खूप फेमस आहे आणि खूप जास्त प्रमाणात कन्झ्युम केला जातो. याच्यामध्ये जवळपास सगळे पदार्थ अतिशय गोड बनवलेले असतात किंवा तळलेले पदार्थ असतात. त्याचा नक्कीच आरोग्यावर त्याचा दुष्परिणाम होतो. जास्त सेवन करण्यामुळे अपचनाचा त्रास होणं या डायबिटीज वाढणं, ब्लड प्रेशर वाढणं, कोलेस्ट्रॉल लेवल वाढणं, ट्रायग्लिसराईड लेवल वाढणं ह्या गोष्टी कॉमन होतात. त्याच्यानंतर थोडंसं याच्या काळातही ऑब्वियसली फराळ एन्जॉय करा. दिवाळीचा सण आहे, आपण मजा करायला पाहिजे, गोडधोड पण एन्जॉय करा, पण ज्या बॅलन्स पद्धतीने तुम्ही जर कराल तर नक्कीच ही दिवाळी आपण त्याला शब्द नशा त्याला गोड दिवाळी आणि चांगली दिवाळी म्हणून सेलिब्रेट करू हे नक्कीच. म्हणून जे जे मी काही विषय सांगतो ते काळजी घ्यायला पाहिजे. एकमेकांना भेटतो, भाऊबीजचा सण आहे, थोडंसं काळजी घेणे महत्त्वाचे आहेत. काही आजार पण याच्यात लागू शकतात, त्या दृष्टीने संसर्गजन्य आजाराची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आपण हेल्दी राहू, आपली फॅमिली हेल्दी राहील आणि मस्तपैकी छान राहू आणि छानपैकी असेच रिपीटेड सण साजरे करू. अशी आपण जर कधी आरोग्याची काळजी घेतली तर नक्कीच खूप चांगलं राहील. पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या भरभराट दिवाळीच्या तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय चांगल्या मूडमध्ये, अतिशय एन्जॉयच्या मूडमध्ये ही दिवाळी आपण सेलिब्रेट करूया. धन्यवाद.